कथा शीर्षक: प्रेम टपरीवर सुरू झालं आणि तिथंच संपलं. पुण्याच्या एका गजबजलेल्या गल्लीमध्ये राजू चहा टपरी म्हणून एक छोटं चहाचं दुकान होतं. सकाळपासून रात्रीपर्यंत विद्यार्थ्यांची, ऑफिसवाल्यांची आणि रिकामटेकड्यांची तिथे कायम गर्दी असायची. पण त्या सगळ्यात दोन चेहरे रोज संध्याकाळी सहाच्या सुमारास तिथे नजरेस पडायचे. तो आदित्य, इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, शांत स्वभावाचा आणि डोक्यावर कायम एक पुस्तक घेऊन फिरणारा. ती सायली, आर्ट्स कॉलेजमध्ये शिकणारी, गडद काळ्या डोळ्यांची आणि हसणं तर तिच्या व्यक्तिमत्वातच खास होतं. सुरुवात अगदी साधी झाली होती. एका पावसाच्या संध्याकाळी आदित्य टपरीवर एक कप गरम चहा घेत उभा होता. त्यावेळी तिची छत्री वाऱ्याने उलटी झाली आणि चहा सांडू नये म्हणून आदित्यनं पटकन तिची छत्री सावरली. "Thank you," ती म्हणाली. "छत्रीला मदत केली पण चहा सांडला," तो हसत म्हणाला. त्या हसण्याच्या क्षणी दोघांमध्ये एक न दिसणारा धागा तयार झाला. दिवस गेले. सायली रोज यायची. आदित्य तिथे आधीपासूनच असायचा. दोघांचं एकमेकांकडे पाहणं, एक कप चहा शेअर करणं आणि त्या टपरीच्या मागच्या कोपऱ्यात बसून गप्पा मारणं हे रोजचंच झालं. प्रेम टपरीवरच फुललं. न थाटामाटात हॉटेल डेट, न कुठलाही मोबाईलमधला लव्ह you message. फक्त एक साधा कप चहा आणि नजरेतील अबोल संवाद. एक दिवस सायली थोडी गंभीर दिसत होती. "आदित्य, मला काहीतरी सांगायचंय," ती म्हणाली. "हां, बोल ना," तो म्हणाला. "लग्नाचं ठरतंय माझं. घरच्यांनी पाहिलंय एक स्थळ. मला नाही जमणार आपल्यातलं हे सगळं पुढे न्यायला." त्या वाक्यानंतर काही क्षण शांतता पसरली. टपरीवरच्या त्या गडबडीतही दोघांसाठी काळ थांबला होता. "ठीक आहे," तो हसत म्हणाला. "चहा संपल्यावर काही गोष्टी उरतात आणि काही इथेच संपतात." ती उठून गेली. त्या दिवसानंतर सायली कधीच टपरीवर आली नाही. आदित्य मात्र काही महिने रोज तिथे यायचा, चहा घ्यायचा आणि तिच्यासाठी रिकामा कप समोर ठेवायचा. प्रेम टपरीवर सुरू झालं आणि तिथेच संपलं. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच हळव्या आणि हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तुम्ही अशाच टपरी प्रेमाच्या आठवणीत अडकले असाल का? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा.